विश्वामित्र समय शुभ जानी, बोले अति स्नेहमय वाणी. विश्वामित्रजी रामप्रभूला उठण्याची सूचना करतात. उठवू राम भंजऊ भवचापा, मैं कहू तात जनक परितापा. विश्वामित्र समय शुभ जानी, बोले अति स्नेहमय वाणी. विश्वामित्रजी आता त्या ठिकाणी रामप्रभूला उठायची सूचना करतात. रामप्रभू आपल्या जागेवरून उठतात आणि उठल्याच्या नंतर त्या ठिकाणी धनुष्याच्या जवळ येतात. धनुष्याच्या जवळ आल्याच्या नंतर रामप्रभू आता बोलवा बोलवा या घेऊन या पुढे या. या रामप्रभू या पुढे. रामप्रभू धनुष्याच्या जवळ येतात. आपल्या ते झालं की आता एवढा वेळ का गाडी गेल्यावर हात या. चला, रावण येतो आणि रावण आता धनुष्य उचलण्याचा प्रयत्न करतो. चला, हा टाळी टाळी. रावण धनुष्य उचलण्याचा प्रयत्न करतो आणि रावण धनुष्य उचलण्याचा प्रयत्न केल्याच्या नंतर रावणाकडून तो धनुष्य उचलला जात नाही. तो धनुष्य रावणाच्या छातीवर पडतो. रावण खाली पडतो, धनुष्य खाली.
पडतो, रक्त ओकायला सुरुवात करतो आणि त्या ठिकाणी आता सैनिक धनुष्य उचलतात. विश्वामित्र राम प्रभूला सांगतात की आता उठवू राम भंजवू भवचापा, मेटहु तात जनक परितापा. रामप्रभू पुढे येतात. आल्याच्या नंतर आपल्या गुरुजींना नमस्कार करतात, धनुष्याला नमस्कार करतात, धनुष्य उचलतात, प्रत्यंचा लावण्याचा प्रयत्न करतात, धनुष्य मोडल्या जातो, जय जयकार होतो. प्रभू रामचंद्र भगवान की जय, प्रभू रामचंद्र भगवान की जय, प्रभू रामचंद्र भगवान की जय. जन राम मध्य धनु तोरा, भरे भुवन धुनी घोर कठोरा. जन राम मध्य धनु तोरा, भरे भुवन धुनी घोर कठोरा, भरे भुवन धुनी घोर कठोरा. जन राम मध्य धनु तोरा, भरे भुवन धुनी घोर कठोरा. जन राम मध्य धनु तोरा, भरे भुवन धुनी घोर कठोरा, भरे भुवन धुनी घोर कठोरा.